धर्माबाद येथे पत्रकार संरक्षण समितीतर्फे गुरुगौरव व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. सविस्तर बातमी अशी की पत्रकार संरक्षण समितीतर्फे गुरुगौरव गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर अनेक क्षेत्रातील कार्यरत असलेले पत्रकार, उद्योजक, व्यापारी, कर्मचारी यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र, स्कूल बॅग, पेन, कंपास, पाणी बॉटल देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कवळे गुरुजी, पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष महेंद्र गायकवाड, तसेच जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील, विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तालुका अध्यक्ष मुबशीर, उपाध्यक्ष चंद्रभीम हौजेकर, कृष्णा जोजेवार, गजानन मुडेवार, डॉक्टर सुधीर येलमे, दत्ता सज्जन, लालू उशलवार, संजय झगडे, फिरोज कुरेशी, गणेश पंदुलवार यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला.
सर, आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार धर्माबाद येथे आयोजित केला होता, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
नमस्कार. आज पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं या ठिकाणी गुणवंतांचा सत्कार व गरीब मुलांना शालेय साहित्य वाटप असा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. खरं म्हणजे पत्रकार संरक्षण समिती ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या पत्रकारांकडं ह्या लोकशाही बळकट करण्याचं खूप मोठं काम आहे. पण हे काम करत करत पत्रकारांनी या ठिकाणी जी ह्या देशाची भावी पिढी आहे, विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांच्या पाठीहूनसुद्धा कौतुकाची थाप मारण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत, त्यांना शालेय शिक्षणासाठी अडचणी येतात, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी शालेय शिक्षण साहित्य वाटप करून त्यांना शिक्षणासाठी सहकार्य करण्याची भूमिका घेऊन अत्यंत चांगला असा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आमच्या पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आला. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. असेच कार्यक्रम आपण आयोजित करून विद्यार्थ्यांना जर थाप दिली तर निश्चित या देशाचे भावी पिढी हे विद्यार्थीच आहेत आणि ह्या देशाला पुढं नेण्यासाठी हे विद्यार्थीच पुढं या देशाचे आधारस्तंभ बनणार आहेत आणि आपण अत्यंत स्तुत्य असा उपक्रम केला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो, धन्यवाद देतो.
सर, आपण विद्यार्थी व पालकांना कुठला संदेश देऊ शकता ह्या निमित्ताने?
मी या ठिकाणी सांगू इच्छितो, खरं म्हणजे धर्माबाद शहर पूर्वीपासून शिक्षणाचं माहेरघर संबोधल्या जातं आहे, कारण या ठिकाणी खूप पूर्वीपासून सिनियर कॉलेजसुद्धा होतं आणि त्यामुळं शिक्षणाचं या ठिकाणी खूप महत्त्व आहे. या ठिकाणच्या शाळासुद्धा अत्यंत चांगल्या आहेत. या ठिकाणचे शिक्षक वृंदसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे शैक्षणिक कार्य करतात आणि म्हणून या धर्माबाद शहर असेल, तालुकाभर असेल, एक शैक्षणिक वातावरण आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मुलांनी अत्यंत चांगल्या प्रकारे प्रेरणा घेऊन अभ्यास जर केलं आणि या ठिकाणी जर या धर्माबाद तालुक्याचं नाव आणि आपल्या आईवडिलाचं नाव पुढं नेण्यासाठी विद्यार्थ्यांनी काम करावं, कारण आत्ता असा कार्यक्रम घेतल्यामुळं आपल्या पाठीवरून एक सन्मानाची थाप आज पडलेली आहे आणि निश्चित ह्या थापेपासून आपण प्रेरणा घेऊन अत्यंत चांगला अभ्यास केला पाहिजे. पालकांनीसुद्धा आपल्या मुलांकडं लक्ष दिलं पाहिजे, कारण आपली संपत्ती ही आपली पिढीच आहे आणि आपले लेकरच ही आपली संपत्ती आहे. आपण कितीही जरी पैसे कमवलोत तरी ते शेवटाला जात नाहीत, पण आपल्या लेकरांबरोबर चांगले शिक्षण दिलं, चांगले संस्कार घडवले तर लेकरच हे आपले शेवटाला जाणार आहेत आणि म्हणून पालकांनीसुद्धा मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मुलांनीसुद्धा आपल्या आईवडिलांचा अभिमान बाळगून आपण जर चांगलं शिक्षण घेतलं, अभ्यास केला, आपल्या आईवडिलाचं नाव कमवलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
पत्रकार संरक्षण समितीतर्फे धर्माबाद तालुक्यामध्ये सलग 12 वर्षापासून गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा सर्व अर्पण केला जातो, समर्पित केला जातो. तर या पत्रकार संरक्षण समितीमध्ये विविध कार्यक्रम महाराष्ट्रामधले पत्रकार संघटना घेत असते. करोना काळ असो, का कोणत्या पत्रकारांना कुठं दुखापत झाली असो, का पत्रकारावर कोणी अत्याचार करत असेल, धमकी देत असेल, त्या त्यावेळेस पत्रकार संरक्षण समितीनं आपलं कार्य दाखवलेलं आहे आणि याच्याच पुढे सुद्धा पत्रकार समिती आपलं कार्य दाखवेल आणि पत्रकारासोबत सक्षम उभा टाकतील. तसेच धर्माबाद तालुक्यातील आज जो कार्यक्रम झालेला आहे गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, या धर्माबाद तालुक्यातील सर्व पत्रकारांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं जिल्हा सचिव नात्यानं अभिनंदन करतो.
बोला दादा.
पत्रकार संरक्षण समिती धर्माबाद तालुक्याच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थी व अनेकांचा पुरस्कार सोहळा संपन्न झालेला आहे. पत्रकार संरक्षण समिती हे संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. न्याय हक्कासाठी लढत असताना सामाजिक आपण समाजाचे काही देणं आहोत या उद्देशाने धर्माबाद तालुका पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने आज जो समाज उपयोगी कार्यक्रम राबविला आहे तो अत्यंत अभिमानास्पद आहे आणि आज या झालेल्या सर्व कार्यक्रमाच्या गुणवंत विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. आणि
आज रोजी गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार व या धर्माबाद तालुक्यातील सामाजिक बांधिलकी जोपासून ज्या ज्या अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या पत्रकार असो, उद्योजक असो, व्यापारी असो की बँक खात्यातले असो, तर आज रोजी मी चंद्रभीम गंगाधर हौजेकर गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकी जोपासून काम करीत असताना आज रोजी पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने जो मला शोध पत्रकारिता पुरस्कार दिलेला आहे, मी अत्यंत पत्रकार संरक्षण समितीचा आभारी आहे. कारण माझ्या पत्रकारिता क्षेत्रातील सामाजिक, धार्मिक, राजकीय व इतर घडामोडीचा अभ्यास करून जे मी या क्षेत्रात काम करतो याची दखल या पत्रकार संरक्षण समितीने घेतली व आज रोजी मला जो पत्रकार क्षेत्रातला शोध पत्रकारिता पुरस्कार देऊन माझा सन्मान केला गेला, त्याबद्दल मी अत्यंत पत्रकार संरक्षण समितीचा आभारी आहे व मी धन्यवाद मानतो.